बॅनर फाडलेला
अं, फाडलेला नाही साहेब, ते फोटो काढून घेतला आणि मी माझ्या ह्याच्यामध्ये लॅमिनेशन करून गळ्यात ग- ग- गळ्यात बांधण्यासाठी हे केलेले साहेब ते.
गळ्यात बांधण्यासाठी.
हां.
आणि एवढं तुम्हाला दुसरं कुठं कुठं भेटला नाही फोटो?
नाही ना, कुठंच नाही ना भेटला.
हा,
नाही ना भेटला.
अरे असले छिनाल नखरे आम्हाला सांगतात तुम्ही. हा, गळ्यात बांधण्यासाठी.
आता काय सांगावं साहेब तुम. नाही नाही, माझी शप माझी शपथ वाहून सांगतो किंवा आईची शपथ वाहून सांगतो, मला मला फोटो तो आवडला, मी फक्त तेवढाच फोटो घेतला आणि मी लॅमिनेशन करून फोटो सध्या टाकला मी साहेब तुम्हाला.
हा हा हा. अरे बाबा, शिरसाळा सर्कलमध्ये ओबीसी मराठा थोडा पण वाद नाही, भावासारखे राहतो सगळे, भावासारखे. अशी बुद्धी तुम्हाला कुठून सुचली?
हो ना मग
हा हा हा
ऐका ना तुम्ही, ऐका ना, फक्त मला तो फोटो मला पाहिजे होता आणि गळ्यामध्ये बांधण्यासाठी पाहिजे होता.
हा. तुझ्या गांडीमध्ये लाकडच घालणार आहेत मराठी, गांडीत लाकडे असे खसा खस. तुझ्या आईची पुची, खरंच तो गळ्यात बांधण्यासाठी घातलास ते फोटो तू? हा,
मी गळ्यातला फोटो सध्या टाकला. मी आता लातूरला आहे साहेब, लातूरहून निघालेलो आहे मी, हैदराबादला जायचे आईचा बहिणीला घेऊन.
लवड्या तुझ्या आईची पुच्ची, तू माफी माग. वातावरण खराब करू नको. इथं माणसात माणूस नाही राहिलं, आपल्याला माणुसकी टिकवायची, माणुसकी.
हो हो ना साहेब, हो ना.
इथं माणसात माणूस नाही राहिला. बॅनर फाडून हेन काय शेटा वाकडं होतात का मराठ्याचे? तुझ्या आईची पुच्ची सांगायला पुन्हा गळ्यामध्ये एवढं तू लगे लगे गेला का पाटलावर प्रेम करायला तू? अरे माणुसकी ठेवा रे, माणसात माणूस ठेवायचे आपल्याला.
आलंय.
इथं माणसात माणूस नाही राहिला. इथं शिरसाळ्यामध्ये मराठा ओबीसी अजिबात वाद नाही, अजिबात नाही.
ऐका साहेब,
भावासारखे राहिलो. तुमच्यासारखे असे नासके कांदेत का ते इथं वाटोळं करायला माणसात माणूस ठेवणार काय? शेट फरक पडतं रे फोटो फाडले ना.
अहो ऐका साहेब, मी त्याला मी देव मानतो.
हा, अरे देव मानतो तू, फोटो फाटलास लावड्या, एकड फेकला तू. हा,
आधुनिक आधुनिक युगातील तो एक महा महापुरुष आहे.
अरे महापुरुष लावड्या, तुला आता तुझी गांड फाटली, आता तुला फोन येईल म्हणून. हा, तुला फोटो एखाद्या आमच्यासारख्या कुणाला जरी मागितला असतास तरी तुला म्हणीन तसा फोटो दिला असता. फोटो फाडून फेकून द्यायची गरज नव्हती.
ना
हा,
फोटो फाडून फेकून दिलेला नाहीये साहेब, ऐका.
अरे लावड्या, एक मिनिट ऐक, का इथं वाद वाढू नको, सरळ माफी माग. इथं कुठलाच तुला कोणी काय बोला, माफी मागायची माफी. हा, नाही तर हे प्रकरण जड नाही, जड जाणार आहे बघ.
तेव्हा का मी सांगतो तुम्हाला साहेब, समोर मागतो मी, बस का.
शिरसाळ्यात येऊन चौकात माफी मागायची आणि वातावरण खराब करायचं नाही, प्रकरण मिटतंय.
मी वांगीत वांगीत येतो, मी वांगीत.
कुठे यायचं तिथे यायचं, माफी मागायची, नाटकं करायचं नाही, नाही तर गांडी लाकडं देत बघ तुझ्या. हा, अरे मला साहेब म्हण नको, मी काय साहेब नाही कुठला, मी साधारण माणूस आहे.
हे बघा साहेब, तुम्ही काही म्हणा, माझं जे प्रेम आहे, ऐका
फक्त माफी माग. जरांगे पाटील म्हणजे आमचं काळीज आहे, आमचं काळीज आहे, आमचा श्वास आहे.
ऐका साहेब, ऐका, मी ऐका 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 ऐका, माझा सदा श्वास आहे तो, ऐका ऐका ना सर,
हा, तसा फोटो काढतो तो. हा, अरे लावड्या, तू श्वास असता तर फाडलं नसता तू. हा, तू मला सर बीर म्हण नको, मी साधारण माणूस आहे.
सर तुम्ही ऐका, तुम्ही फक्त मी
तू शिरसाळ्यात ये, माफी माग, नाही तर अवघड होईल.
हा, तुझे एका बरोबर गावाबरोबर किड्यावर गडते, लक्षात ठेव.
तुम्ही ऐका ना, ऐका ना, माझे मा माझे तरी फोटो बघा ना.
ए राऊत, तुला सांगायलो गावाबरोबर किड्यावर गडते. तू येऊन माफी माग, विषय संपव. आम्हाला काय घेणं देणं नाही. इथं वातावरण खराब करू नको. मराठा ओबीसी भाऊभावासारखे राहतात शिरसाळा सर्कलमध्ये, परळी तालुक्यामध्ये कुठला वाद नाही. तू वाद लावू नको, चिघळू नको, येऊन प्रकरण मिटव.
कसल्याही प्रकारचा वाद नाही. ऐका ना साहेब, ऐका, मा माझं तरी ऐका ना साहेब, माझं माझं तरी ऐका ना साहेब.
मी ऐकत नाही लाई लावूया, तुझं ऐकत नाही मी. तुला काय सांगतोय, तू येऊन माफी माग. ऐकत नाही, तुझा विषय संपला. माफी माग, वातावरण खराब करू नको, नाही तर तुझ्या गांडीव फटके बसते, गांडीत लाकडं घालतेन.
ऐका साहेब, तुम्ही माझं ऐका, परिस्थिती बघा ना.
मी याला साहेब म्हणूच नको, तुला सांगतोय मी.
ऐका ऐका सर, परिस्थिती तरी बघा ना थोडी.
हा, कसली परिस्थिती मला काय माहित नाही. तू का
सकाळी मी माझ्या ऐका सकाळी मी
मला अरे मला एक मिनिट, मला काय तुझं काही सांगू नको. तुझी मला काय अडचण सांगू नको. शिरसाळ्यात ये, माफी माग. मराठीचे पोरं लय दिलदार आहेत, तुला मोठ्या मनाने माफ करतील. तुला वातावरण खराब करू नको, येऊन माफी माग, विषय संपला.
हो करणारच आहे, कारण का तर ऐका, ते माझे देव आहेत, जरांगे पाटील हे देव आहेत.
ऐका मला, अरे मला तुझं काय सांगू नको रे लावड्या, तुझं काय सांगू नको तुझं मला.
ऐका, जरांगे पाटील हे देव आहेत आपले, सगळ्याचे देव आहेत देव.
अरे बाबा, आमच्या मान तुमचे तुम्ही देव मानता, मागून आम्हाला बोट घालता तुम्ही. हा, नाटक तुमचे तुमचे.
बिलकुल नाही साहेब, बिलकुल नाही, असं होणार नाही, माझ्याच्याने तरी होणार नाही. तुम्हाला माहिती आहे, तेहतीस वर्ष सर्व्हिस केली मी.
तू तू काय कर, एक तू तू काय कर, एक मिनिट ऐक. तू तू नाटकं लावू नको जास्त. तू मी म्हणतो तेवढं कर, माफी माग, मला जास्त बोलायला लावू नको. पोरं चिडलेत, पोरं चिडलेत.
ऐका साहेब, तुम्ही ऐका तर खरं ना माझं, ऐका तर खरं ना.
हा नाही नाही, तुझं काय का, तू का मुख्यमंत्री का तुझं ऐकायला? तू तुझं ऐकत नाही मी. तू काय कर, वेळ लावू नको, पटकन माफीचा व्हिडिओ बनव.
एक ऐका, एक
अरे माफीचा व्हिडिओ बनवून टाक, वातावरण खराब करू नको.
ऐका ना, ऐका तुम्ही ऐका. मी माझे माझ्या गळ्यातले फोटो ऐका, गळ्यातले फोटो मी सकाळी सगळे टाक व्हॉट्सअपला टाकले साहेब.
अरे तुझं ऐकत नाही मी. अरे तुझा व्हिडिओ पाठव माफीचा पटकन, वातावरण खराब करू नको. इथं माणसात माणूस नाही राहिला अगोदरच. काय सांगाल तुला?
आता तुम्ही ऐकून बी जर घ्यायना जर माझं,
ऐकून मला मला एक मिनिट ऐक, मला बोलायला वेळ नाही, मला पुढं लय काम आहे इथं. तू म्हणशील मी जे म्हणतोय ते व्हिडिओ टाक लवकर माफीचा.
टाकतो साहेब, टाकतो साहेब,
माझ्या ह्या व्हॉट्सअप नंबरवर माफीचा व्हिडिओ टाक लवकर.
टाकतो साहेब, तुम्ही म्हणता तसं ऐकतो बस का.
हा चल टाक मग लवकर.
सर्वांची मी माफी मागतो. जरांगे पाटलाचा फोटो मी वांगी येथील आपले शिरसाळा येथील मंदिरावरील फोटो हा फाडलेला नसून मी तो काढलेला आहे आणि तो ते लॅमिनेशन करून तो मी माझ्या गळ्यात वापरलेला आहे. तरी मी सर्वांना मी माझी माफी मागतो, जाहीर माफी मागतो की यापुढे हे कसल्याही प्रकारचं कृत्य न होता मी तुम्हाला विनंती, सगळ्यांना विनंती, जाहीर नम्र विनंती, जाहीर नम्र विनंती, सगळ्याला माफी मागतो, मी सगळ्यांची माफी मागतो. मी हे पुढे यापुढं कृत्य असं करणार नाही, बस.